जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 5 ऑक्टोबरला माढा येथे माननीय अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या या माढा मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घोटचा छोटा सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा व घोटच्या छोट्या सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, उद्याच्या ह्या माढा मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या व घोटचा छोटा सर्जा ही जोडी एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, घोटचा छोटा सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या हे दोघे देखील तुफान फॉर्ममध्ये आहेत. त्यामुळे उद्या ह्या जोडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? घोटचा छोटा सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या उद्याच्या माढा मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.